नमस्कार आपण पाहत आहे फास्ट न्यूज महाराष्ट्र फास्ट न्यूज महाराष्ट्र मध्ये आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात बातमी सविस्तरपणे 오늘 기아도와. 오늘 푸른다 마검 채널 마르다 오늘 나도 오. 오늘 채널 마르다. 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 오늘 채 सेवानिवृत्त मुख्याध्यापक वसंत विद्यालय पिंपळ को तालुका कोठोळा जिल्हा धाराशिव या शाळेतून मी एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झालो आहे आणि त्यानंतर माझं पेन्शनचे कागदपत्र वगैरे हो सगळे मंजूर होऊन आले परंतु शाळेमार्फत जे माझं जी पी एफ मला सेवानिवृत्तीनंतर जे अंतिम प्रदान मिळत आहे ते मिळण्यासाठी दाखल केलं आणि ते मंजूर होऊन शिक्षण खात्याने मंजूर मंजूरहून पेयुनिट मार्फत मुख्याध्यापकाच्या खात्यावर ते जमा करण्यात आलेले आहे परंतु वीस दिवस झाले एकतीस जुलै अखेर ते दोन हजार ला जमा करण्यात आलेलं होतं पण वीस दिवस मी वाट बघितली की माझ्या खात्यावर जमा करतील परंतु ते वीस दिवसानंतरही माझ्या खात्यावर त्यांनी जमा केलं नाही आणि त्यामुळे मी नंतर शिक्षण शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्याकडे अंतिम जी पी एफ माझं माझ्या खात्यावर मुख्याध्यापक वर्ग करण्यास सांगावे अशी विनंती अर्ज दिला त्यानंतर त्यांनी तो वर्ग अर्ज पेमिंटकडे वर्ग केला आणि पेमिंटने संबंधित मुख्याध्यापकाला पत्र काढले किंवा संबंधित असे जी पी एफ त्यांच्या खात्यावर तात्काळ जमा करावे परंतु त्यांनी ते जी पी एफ जमा केलेले नाही त्यानंतर मी दुसरा एक त्यांना अर्ज दिला की आणखीनही त्यांनी जमा केलेले नाही तरी आपण दखल घ्यावी पण त्याही अर्जाची त्यांनी दखल घेतली नाही केवळ पत्र काढलं आणि दुसऱ्याही शिक्षण खात्याने का पत्र काढूनही त्या मुख्याध्यापकाने त्यांचे दखल घेतली नाही आणि त्यानंतर मी या ठिकाणी मी या उपोषणाचा मार्ग या ठिकाणी अवलंबलेला आहे या अगोदर मी डीआयडी कार्यालय तो या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे त्यानंतर यांना शिक्षणाधिकाराने वारंवार माझ्या जी पी एफ संदर्भात मिळावं माझ्या खात्यावर वर्ग करा मुख्याध्यापकाने यासाठी मी वारंवार यांना पत्रवार केलेला आहे वारंवार वार येऊन मी शिक्षणाधिकाऱ्यांना भेटलेलो आहे त्यांनी केवळ हो जमा करतील असं तसं म्हणून मला वारंवार चालू होण्या आणि माझं जी पी एफ आज ताग आहेत माझ्या खात्यावर सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला जा तरी माझ्या खात्यावर आणखीन जमा केलेलं नाही आणि यामुळे माझ्यावर आज आर्थिक अडचण निर्माण झालेली आहे आणि मला या आर्थिक अडचणीमुळे त्रास होत आहे मानसिक त्रास होत आहे त्यामुळे लवकरात लवकर घर घर आता मी बांधायला काढलेलं आहे घराचं बांधकाम या ठिकाणी थांबलेलं आहे आणि घरचे समजा आजारी आहेत त्यांच्यासाठी औषध उपचारासाठी खर्चा आवश्यकता आहे असे अनेक वरपंचाल काही अनेक अडचणीचे खर्च त्या ठिकाणी या सेवानिवृत्तीनंतर जे मिळणाऱ्या लाभ आपल्याला भाग होत असतात परंतु हा जीपीएफचा चा म्हणजे जे की आमच्या पगारातून ते जीपीएफ कपात केलेला आहे त्यांनी आणि शेवटी ते सेवांती म्हणजे अंतिम आम्हाला ते सेवानिवृत्त झाल्यानंतर ते शिक्षण खात्याने मुख्याध्यापक खात्यावर जमा केलेला आहे परंतु जाणून बुजून मुख्याध्यापक हे बोष स्वरपणे सुडबुद्धीने माझ्या खात्यावर जाणून बुजून जमा करत तरी आता मला म्हणजे असं कळलं आहे की त्या ठिकाणी जे काही कर्मचारी काम करतात त्यांनी कुठलंही काम असेल तुमचं जी पी एफ असेल पगार कर्ज काढायचं असेल किंवा तुमचं मेडिकल बिल असेल यासाठी पाच टक्के द्यावे लागतील आणि त्यानंतर तुमचा खर्च दिल्यानंतरच जीपीएफ असेल सेवा इतर काय लाभ असतील असे दिले जातील यामुळे आमच्या शाळेतील सध्या कार्यरत असणारे सेवक भागवत बंकर कोटावळे यांनी या शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये यापुढे पत्रही दिलेले की माझं या वैद्यकीय बिल सेवापुरते या कार्यालयाने मंजूर केलेलं आहे परंतु यांनी मंजूर केल्यानंतर ती अधिकाऱ्यांनी मंजूर केले सह मुख्याध्यापकाने ते बिल सादर करावं लागत असत परंतु त्यांनी ते, ते बिल सादर केलं नाही तर मला पाच टक्के द्या नाहीतर सादर करत नाही असं त्यांना सांगितलेलं आहे आणि ज्यावेळेस यांच्यावर त्यांनी ते, ते थोडस दबाव टाकला त्यावेळेस त्यांनी त्यांचं बिल दाखल केलं या संबंधित शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिल दिगंबर मोरे हे असून हे सध्या स्थितीमध्ये शाळेतील कर्मचाऱ्यांना सुद्धा ते थोडेसे का काही शाळेच्या खर्चासाठी पाच टक्क्याची मागणी करतात असं मला कळालेलं आहे मला प्रत्यक्ष त्यांनी ते काही बोललेले नाही परंतु त्यांच्या मार्फत कळालेलं आहे आणि हे दाखल करतो असं त्यांना सांगतात परंतु आणखीन माझ जीपीएफ अंतिम दाखल केलेलं नाही त्यांनी माझ्याकडून प्रत्यक्ष आहे परंतु त्या कर्मचारी पशी ते बोलतात पण जवळ प्रत्यक्ष काही बोललेले नाहीत काम तर करत नाहीत म्हणजे जीपीएफ माझ्या खात्यावर जमा केलेलं नाही आणि संबंधित खात हे शिक्षणाधिकारी आणि मुख्याध्यापक यांचं जॉईंट खातं एसबीआय बँकेमध्ये शाळेचं आणि त्या खात्यावरती रक्कम व्यवहार करण्यासाठी फक्त मुख्याध्यापकाला अधिकार आहेत परंतु ते अधिकाराचा दुरुपयोग करत आहेत ज्या आणून बुजून माझ अंतिम जीपीएफ माझ्या खात्यावर मंजूर होऊन आलेला असताना सुद्धा माझ्या खात्यावर ते जमा करत नाहीत हा केलेला आहे आणि नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्र लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा पाहत रहा फक्त फास्ट न्यूज महाराष्ट्र